नमस्कार. आज आपण बोलणार आहोत केसरी भाऊ पाटील यांच्याबद्दल आणि त्यांनी कसं केसरी टूर्स एक मोठं पर्यटन विश्व उभं केलं त्यावर. आपल्याकडे त्यांच्या प्रवासाची बरीच माहिती आहे.
हो, आणि आपला उद्देश हा आहे की कसं एका शिक्षकाने, म्हणजे पर्यटक देवो भव हे तत्वज्ञान घेऊन फक्त प्रवास नाही, तर एक अनुभव, एक संस्कृती देणारा मॉडेल उभं केलं, हे समजून घेऊया.
सुरुवात करूया त्यांच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून, म्हणजे जन्म एकोणीसशे पस्तीसचा. मग एकोणीसशे पंचावन्न ते सदुसष्ट शिक्षक म्हणून काम केलं आणि त्यानंतर राजा राणी ट्रॅव्हल्समध्ये मार्गदर्शक. हा प्रवास कसा असेल?
हम्म यातनं मला वाटतं एक प्रवासाची आवड स्पष्ट दिसते आणि लोकांना जोडण्याची दृष्टी. शिक्षक म्हणून अनुभव होताच आणि मग मार्गदर्शक म्हणून प्रत्यक्ष अनुभव आले.
बरोबर.
कदाचित काय आहे की ह्याच काळात पुढच्या मोठ्या स्वप्नाची बीजं पेरली गेली असावीत.
आणि मग थेट वयाच्या पन्नाशीत, म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साल उजाडलं आणि स्वतःची कंपनी सुरू करायचा निर्णय. हे धाडस कसं जमलं असेल तेव्हा?
हो ना, ही खरंच मोठी झेप होती. आणि विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी सुनीता पाटील यांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवले. एक पॉईंट पंच्याऐंशी लाख रुपये उभे केले. म्हणजे कुटुंबाचा विश्वास.
आणि पाठिंबा किती महत्वाचा होता हे दिसतंय.
अगदी. मित्रांचीही साथ होतीच असं म्हणतात.
अच्छा, म्हणजे सुरुवात अगदी म्हणजे अगदी छोट्या प्रमाणावर झाली होती.
हो हो अगदी. पहिली राजस्थान टूर आठवते, फक्त तेरा लोक होते म्हणे.
फक्त तेरा?
हो, आणि काश्मीर टूरला पंचेचाळीस प्रवासी. यातून एक गोष्ट कळते बरं का, की सुरुवात कितीही लहान असो, दृष्टी मोठी हवी.
आणि मग त्या सुरुवातीपासून आज आपण आकडे बघतो तर सातशे कोटींची उलाढाल, चाळीसपेक्षा जास्त देशांमध्ये विस्तार, हा विकास अवाक करणार आहे.
नक्कीच. पण हे फक्त आकडे नाहीत, त्यांनी पर्यटनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला असं मला वाटतं. ते पर्यटक देवो भव जे म्हणायचे ना, ते फक्त बोलणं नव्हतं, ते त्यांच्या प्रत्येक सेवेत, प्रत्येक टूरमध्ये उतरलं होतं.
हम्म. आणि त्यांच्या त्या नवीन संकल्पना, त्याही खूप खास आहेत, जसं माय फेअर लेडी.
हो, महिलांसाठी खास.
मग सेकंड इनिंग्स ज्येष्ठांसाठी, फंटूश तरुणाईसाठी. म्हणजे त्या काळात असं विशिष्ट गटांना टार्गेट करणं, काय विचार असेल यामागे?
इथे त्यांची बाजारपेठेवरची पकड दिसते. म्हणजे समाजातले असे गट ज्यांच्याकडे तेव्हा फारसं लक्ष दिलं जात नव्हतं, त्यांना त्यांनी ओळखलं, त्यांच्या गरजा काय आहेत हे बघून टूर डिझाईन केल्या.
बरोबर.
महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना एक सुरक्षित आणि चांगला अनुभव देण्याचा प्रयत्न. ही फक्त मार्केटिंग नव्हती, तर त्यात एक सामाजिक विचार पण होता.
आणि तो दोन हजार एकोणीसचा सिंगापूर क्रूजवरचा दोन हजार चारशे प्रवाशांचा एकत्रित ग्रुप, आशियातला सर्वात मोठा सिंगल ग्रुप.
हे तर म्हणजे काय स्केल आहे कामाचं.
अगदी. याच कामामुळे, याच दूरदृष्टीमुळे त्यांना लोक पर्यटन क्षेत्रातील विद्यापीठ असं म्हणतात. अनेक पुरस्कार मिळाले. दोन हजार पंचवीसचा जीवनगौरव पुरस्कार आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये महाराष्ट्राचा लोकप्रिय ब्रँड म्हणून सन्मान आहे.
ह्या सगळ्या प्रवासात कुटुंबाचा सहभाग पण खूप महत्वाचा राहिला नाही का? पत्नी आणि चारही मुलं सगळे व्यवसायात सक्रिय आहेत.
हो, हे केसरी मॉडेलचं एक मोठं वैशिष्ट्य आहे बरं का. पत्नी सुनीता पाटील उपाध्यक्ष म्हणून आणि मुलं शैलेश, झेलम, हिमांशू संचालक म्हणून जबाबदारी सांभाळतात. सातशेपेक्षा जास्त कर्मचारी, अकरा शाखा, चोवीस ग्रुप कंपन्या हे सगळं एका कुटुंबाने एकत्र येऊन वाढवलंय.
म्हणजे व्यवसायात ही कुटुंब एकत्र राहू शकतं, मूल्य जपता येतात याचं उदाहरण आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं निधन झालं, पण त्यांचा वारसा पुढे चालू आहे.
अगदी.
म्हणजे केसरी भाऊ पाटील यांचा प्रवास हा फक्त शून्यातून सातशे कोटींचं साम्राज्य उभं करण्याचा नाहीये, तर मूल्यांवर आधारित सतत काहीतरी नवीन देणारा आणि कुटुंबाला एकत्र घेऊन चालणारा एक आदर्श आहे.
अगदी बरोबर. पर्यटक देवो भव या एका तत्वज्ञानाने त्यांनी पर्यटनाला फक्त फिरणं नाही, तर संस्कृती आणि संस्कारांशी जोडलं. यातून त्यांची दूरदृष्टी, कुटुंबाची साथ, प्रचंड मेहनत आणि ग्राहकांसाठीची बांधिलकी हे सगळं दिसतं.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की व्यवसाय करताना किंवा आयुष्यात कोणतंही ध्येय गाठताना त्यात अशी मूल्ये जोडणं, हे केसरी तत्वज्ञान आजच्या काळात आपल्याला म्हणजे इतरांना वेगळ्या क्षेत्रांमध्ये किंवा अगदी वैयक्तिक आयुष्यात काही नवीन प्रेरणा देऊ शकेल का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.